हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या आपल्या गोष्टीचं नाव आहे चोर आणि त्याची आई. सुरू करायची गोष्ट? चला. एकदा ना एक शाळेतला मुलगा असतो बरं का, तो आपल्या वर्गमित्राचं पुस्तक चोरून घरी आणतो. त्याच्या आईने ते बघितलेलं असतं आणि हे वाईट काम आहे असं ती त्याला सांगतच नाही. ती त्याला काहीही बोलत नाही. चुकीचं काम केलंय, असं चुकीचं काम करू नको असंही सांगत नाही. मारणं वगैरे तर सोडाच, पण ती साधं त्याला रागवत सुद्धा नाही. काही दिवसांनी काय होतं माहितीये, त्याची ना भीड चेपते. तो काय करतो, शाळेतल्या सरांची शालच चोरून आणतो. ती शाल तो चोरून घरी आणल्यावर आई म्हणते, अरे वा, ए शालीचा रंग काय छान आहे, मी पांघरूण म्हणून वापरीन बरं का, मला फार आवडली. हळूहळू ना मुलाची ही सवय वाढत गेली आणि तो मोठा झाल्यावरही मोठ्या मोठ्या चोऱ्याच करू लागला. शेवटी त्याच्या हातून एक हत्या घडते. त्याला कोर्टात नेतात. न्यायाधीश त्याला मृत्यूची सजा देतात. तिथे त्याची आई आलेली असते. ती मोठमोठ्याने रडू लागते, अगदी ऊर बडून रडू लागते. तिला खूप वाईट वाटतं. शिपायांनी त्या मुलाच्या हातापायामध्ये सगळीकडे बेड्या घातलेल्या असतात. त्याला तुरुंगात नेत असतात ते. पण तो त्यांना म्हणतो, थोडंसं थांबा, मला माझ्या आईला एकदा आणि शेवटचं भेटू द्या. त्याला परवानगी मिळते. तो आपल्या आईजवळ जातो आणि काहीतरी असं कानात सांगतोय असं वाटत असताना एकदम आईच्या कानाचा कडकडून चावा घेतो. आई मोठ्याने ओरडते, अरे दुष्टा, मरण जवळ आलेला असताना सुद्धा तू आपल्या ह्या म्हाताऱ्या आईला त्रास देतोयस. वाईट मुलगा आहेस तू, वाईट. मुलगा म्हणतो, माझ्या या आजच्या परिस्थितीला ना फक्त तूच जबाबदार आहेस. मी इतका वाईट का झालो ग, याचा कधीतरी विचार कर ना. आठवतंय आई, लहानपणी शाळेत मी माझ्या वर्गमित्राचं पुस्तक चोरलं होतं. त्यावेळी जर तू मला शिक्षा केली असतीस तर माझं जीवन बिघडलं नसतं ग, आणि माझ्या वाट्याला हे असं दुर्दैवी मरणही आलं नसतं. काय मित्रांनो, मग ह्या गोष्टीतनं आपण काय तात्पर्य घेतो सांगा बरं? की चुकीची कुठलीही सवय अंगी बाळगायची नाही. मोठ्यांचं हे ऐकलं पाहिजे आणि कधीही चुकीच्या मार्गाने चोरीमारी करायची नाही. आवडली आपली गोष्ट? आवडली असेल तर लाईक नक्की करा. हां, बाय.